मन असं सैरभैर झालंय, काहीही सुचत नाहीये, भरून येतं, हे घर अंगावर येतंय, मोकळं मोकळं वाटतंय सगळं. गणपती गेले गावाला, चैन पडेना आम्हाला, हे पटतंय सगळ्यांना. मग मला काय वाटतंय हे का कोणाला कळत नाहीये, का कोणाला पटत नाहीये? हीच आजची आपली छोटीशी गोष्ट. गोष्ट शेवटपर्यंत नक्की ऐका आणि चॅनलला सबस्क्राईब सुद्धा करा. सगळ्यांचं Nurtured Insight चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. नीताची लेक बाळंतपणासाठी माहेरी आली होती. चांगली चार महिने राहिली आणि महिन्यापूर्वीच ती आणि बाळ त्यांच्या घरी गेले. पण नीताच्या डोळ्यातलं पाणी काही थांबत नव्हतं. क्षणाक्षणाला त्या दोघांची आठवण. तिच्या आयुष्यात एक अशी पोकळी निर्माण झाल्यासारखं झालं होतं. त्याला दुसरं पण अजून एक कारण होतं. तिच्या सासूबाईंना कॅन्सर झाला होता. आपल्याला हे माहिती आहे ना की त्या दोघींच्यामध्ये किती चांगलं नातं होतं ते मागच्या गोष्टीत बघितलं होतं. त्याची लिंक खाली दिलेली आहे, गोष्ट नक्की ऐका. त्या डॉक्टरांनी सांगितलं होतं ह्यांचं आयुष्य जास्तीत जास्त तीन ते चार महिने. त्यामुळे नीताला अजूनच काही सुचत नव्हतं. ही गोष्ट सासूबाईंच्या लक्षात आली. आज त्यांना ना बरं वाटत होतं. त्यांनी नीताला बोलवलं. म्हणाल्या, नीता, लेक आणि नात त्यांच्या घरी गेल्यानंतर घर असं रिकामं रिकामं होतंय ना. तुझं हे रिकामपण ना मला कळतंय, पण अगं त्यांना जाऊन महिना झाला, किती अडकणार. हे बघ, एक गोष्ट सांगते. बाळ आईच्या पोटात असतं, पण तरीही ते आईला चिकटलेलं नाहीये. एका नाळेच्या बंधानी ते दोघं एकमेकांशी जोडले गेलेत आणि जन्माला आल्या आल्या ती नाळ कापतात. दोघंही वेगवेगळे आहेत. आणि आत्ता तुझं वागणं कसं आहे माहितीये? अपंग झाल्यासारखं, शरीराचा एक अवयव निघून गेल्यासारखा ग. सावर जरा स्वतःला. तुझं ना तो माणूस खांबाला घट्ट धरून ठेवतो आणि म्हणतो की खांब मला सोडत नाहीये.
खरं तर तो खांबाला सोडत नसतो. तसं तू ह्या सगळ्या गोष्टींना आणि त्या दोघींना मनाने गच्च धरून ठेवलंयस आणि मला सुद्धा. अलिप्तता जी असते ना, हे खरं प्रेमाचं स्वरूप आहे असं मला वाटतं. म्हणजे प्रेमाचे धागे आहेत, पण असं आखडून ठेवणारं नाहीये, समोरच्याला पण नाही आणि आपल्याला पण नाही. आता विसर्जन होणार की नाही गणपतीचं, किती गोष्टी विसर्जन आपल्याला शिकवतं बघ. निसर्गाचं चक्र शिकवतं, ते स्वीकारायला शिकवतं आणि काहीही नित्य नाही हेही सांगतं. आपण मनोभावे गणपतीची पार्थिव मूर्ती घेऊन येतो, प्राणप्रतिष्ठा करतो, पूजा करतो भक्तिभावाने. दहा दिवस आनंदात सगळेजण एकत्र घालवतो आणि नंतर परत उत्तर पूजा करून विसर्जन करतो. तसंच ह्या देहाचं आहे की नाही, पंचमहाभूताच्या या देहामध्ये प्राण आहे तोपर्यंत मीही माझं आयुष्य छानच उपभोगलं की आनंदात. आता जायचे दिवस आले. डॉक्टरांनी सांगितलंय उपाय केला तर दोन महिने फार फार तर अजून आयुष्य मिळेल, पण आजारात काहीही फरक पडणार नाही. असं वेदनादायक आयुष्य महिना दोन महिने वाढवून काय करायचं? याने मला पण त्रास होईल. तुम्ही माझं अगदी सगळं कराल, पण तुम्हालाही मला वेदनांमध्ये बघून छान वाटणार आहे का? डिग्निटीनी जगायचा प्रत्येकाचा अधिकार आहे. तसंच मला ना ह्या जगातनं डिग्निटीनी जायला तुम्ही मदत करा. हे माझे असे छान केस आहेत ना, त्याच्या सकट मला जायचंय. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट, तुला ना ह्या सगळ्या भावनांचा आणि विचारांचा त्रास होतोय की नाही, त्याच्यासाठी एक गोष्ट. असं म्हणतात की वेद व्यास गणपतीला सतत दहा दिवस महाभारत सांगत होते, गणपती लिहित होता. त्याच्यामुळे त्याचं शरीर तप्त झालं. ते शांत करण्यासाठी, थंड करण्यासाठी वेद व्यासांनी गणपतीला पाण्यामध्ये बुडवलं. त्याच्यामुळे विसर्जनाची प्रथा चालू झाली. आपल्याला या त्रासदायक भावना आणि विचारांना विसर्जन करायला जमेल का? जमलं तर उत्तम आहे, पण नाही जमलं तर निदान मनाची तर आंघोळ करू शकतो. तर ह्यासाठी ना तू Mindfulness ची प्रॅक्टिस चालू कर. एवढा वेळ मोकळा आहे की नाही, तो सार्थकी लाव.
त्याच्यामध्ये ना मनात येणारे विचार आणि भावना यांना समोर ठेवून बघितलं जातं. त्याच्यामध्ये इंटरफिअर नाही केलं जात. कुठचाही पूर्वग्रह मनात ठेवून तिथे बघितलं जात नाही. आणि त्याने शरीरामध्ये ज्या संवेदना निर्माण होतात त्याच्याकडेही साक्षीभावाने बघितलं जातं. आणि ही एक प्रकारची मनाची आंघोळच आहे. तर तू नक्की शिकशील, त्याचा सराव करशील. नीता सासूबाईंना हो म्हणाली. तिने लागलीच सराव चालू केला. मीही Mindfulnessचा सराव चालू केलेला आहे. म्हणजे मनाची आंघोळ तरी रोज होईल. हे जे त्रासदायक विचार आणि भावना आहेत ना, ते रोजच्या रोज साफ होतील. तुम्ही काय करताय कमेंटमध्ये नक्की सांगा. मंगळवारी भेटतोच आहोत, तोपर्यंत गणपती बाप्पा मोरया. पुढच्या वर्षी लवकर या.